आज किने आपण एक हुशार चिमणीची गोष्ट ऐकणार आहोत. एका घनदाट जंगलात अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी राहायचे. त्यात एक लहानशी चिमणी सुद्धा होती. एके दिवशी जंगलात अचानक आग लागली. आग जोरात पसरू लागली आणि सगळे प्राणी घाबरून इकडे तिकडे पळू लागले. चिमणीने बघितले आणि काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर संपूर्ण जंगल जळून जाईल. चिमणीने जवळच्याच तळ्यावर जाऊन आपल्या छोट्या चोचीत पाणी भरून आणले आणि आगीवर फेकले. काही प्राणी तिच्यावर हसू लागले. अगं, इतक्या लहानशा चोचीतल्या पाण्याने आग का विझणार आहे? पण चिमणीने त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. ती तळ्यावर जाऊन पाणी आणायची आणि त्या आगीवर शिंपडायची. तिचे हे कृत्य पाहून इतर प्राणी सुद्धा प्रेरित झाले आणि ते सुद्धा मदतीला धावले. कोणी झाडाच्या पानांनी आगीवर फटका मारू लागले तर कोणी तोंडाने पाणी फेकू लागले. अखेर त्यांना आग विझवण्यात यश मिळाले. सर्व प्राणी आनंदित झाले आणि त्यांनी चिमणीचे आभार मानले. चिमणीच्या धैर्याने आणि निश्चयाने सर्वांना एक महत्त्वाचा धडा शिकवला की कोणत्याही संकटात आपले कर्तव्य सोडू नये. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रयत्न जरी छोटा असला तरी मोठं संकट टाळता येऊ शकते. फक्त धैर्य आणि निश्चय आपल्या जवळ असला पाहिजे. धन्यवाद.